हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे व मैत्रिणीचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. ताईंनो, व्हिडिओ आहे शुक्रवारचा. तर शुक्रवारचा संध्याकाळचं रुटीन आहे. सकाळचं पण थोडंसं शूट केलं, दाखवते तुम्हाला. तर हे संध्याकाळचं रुटीन आहे. पोथी वगैरे वाचल्याच्या नंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केला. तर पूजेचा व्हिडिओ काढायचा विसरले. आणि ते बघू शकताय, मी तुम्हाला दाखवते. मी गुलाब अत्तर आणलं होतं. तर गुलाब अत्तर आहे ना, खूप छान असा स्मेल होतं. तर ते संध्याकाळचं आहे आणि काल व्हिडिओ नाही टाकला, त्यासाठी ताईंना सॉरी. तर काल एडिटिंगच झाला नव्हता, व्हिडिओ केलाच नव्हता, त्यासाठी टाईमच नव्हता भेटला. तर मग ठीक आहे, मग आज व्हिडिओ टाकते, त्यासाठी सॉरी. आणि हे बघू शकता गुलाब अत्तर. तर हे मी त्यांना आणायला सांगितलेलं. तर हे पण छान आहे, पण ह्याच्याहून त्यांनी लास्ट टाईम आणलं होतं ते पण खूप छान होतं, त्याला मस्त असं सुगंध होता. तर हे मी हाताला लावते, अंगाला वगैरे कपड्याला वगैरे नाही लावत, तर हाताला लावते. तर हाताला का लावते, कसं लावते, काय बोलते हाताला लावलं, तर जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर मला कमेंट करून सांगा. मी नक्की त्याच्यावरती व्हिडिओ बनवून किंवा असं पण बनवणारच आहे मला टाईम भेटल्यावर, पण कमेंट आल्यावर मी ल ल लवकरात लवकर बनवून. ते हे गुलाब अत्तर आहे, तर मी हे हाताला लावते आणि मंत्र बोलते. तर हे बघू शकता, नाश्त्याला सकाळी मी चाय बिस्किटच खाल्ले होते आणि डायरेक्ट संध्याकाळचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर संध्याकाळी भात आणि शेंगदाण्याचं बेसन केलं होतं, भेंडीची भाजी आणि खीर. म्हणले दरवेळेस आपण खीर करतो, तर आज खीर नव्हती केली मी, तर पण बासुंदी वगैरे करतो तशाच प्रकारे केली होती. तर जास्त दूध वगैरे पण नाही आटवलं आटवलं त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट टाकले, थोडंसं दूध आटवलं, अर्धा लिटर दूध, त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकले आपल्याला टाकायचे ते, वेलची पावडर वगैरे, साखर घातली आणि कस्टर्ड, वेनिला कस्टर्ड पावडर होतं ते घातलं आणि थोडं घट्ट झालं लगेच ते कस्टर्ड पावडर टाकलं, मग उतरून घेतलं. छान असं मस्त असं झालं होतं. आणि मग तेच नैवेद्याला ठेवलं. तर खीर किंवा शेवया वगैरे खाऊन पण आपल्याला वैताग येतो, तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर, मग थोडंसं वेगळं असलं का छान वाटतं. तर तशा प्रकारे केलं होतं. आणि हे भेंडीची भाजी करत आहे. तर मस्त असं तेलामध्ये राई टाकले, कढीपत्ता टाकला. राईने काय होतं, भेंडीची भाजीला छान असा फ्लेवर येतो. छान अशी राई तडतडली का त्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला, मिरची आणि कांदा, इथे टमॅटो पण कापून घेतलेला आहे, हळद आणि थोडंसं लाल तिखट घालते, त्याच्यामुळे छान अशी भेंडी होती. फक्त मिरची घातल्यापेक्षा थोडंसं नावाला लाल तिखट घातलं होतं, त्याने भेंडीचा कलरही छान येतो आणि भेंडी पण छान होती, टेस्टी लागते. तर इथं भेंडी वगैरे कापून घेतली होती आणि मस्त अशी भेंडीची भाजी झाली होती.
आणि ताईंना व्हिडिओ आवडतात की नाही नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडत असेल किंवा पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे मी व्हिडिओ टाकन ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचण्यास मदत होईल. आणि आज व्हिडिओ लवकर मी ॲड क म्हणजे बनवत आहे, कारण कालच्या आणि उशीर व्हायला नको परवाच्या वाणी. आणि काल पण मग टाकला नाही, म्हणले उशिरा नाही टाकत म्हणले, मी एडिटिंगच नाही केला. मग आज एडिटिंग करत आहे. तर हा शुक्रवारचं रुटीन आहे. तर तुम्हाला शनिवारी यायला पाहिजे होतं, तर आज रविवारी येणार आहे, त्यासाठी परत एकदा सॉरी. तर इथं भेंडीची भाजी वगैरे बघू शकता किती कचरा झाला आहे भाजी वगैरे कापल्यावरती. आणि ही बघू शकता मस्त अशी आपली बासुंदी तयार आहे. आणि आता मी नैवेद्य वगैरे ठेवला, आरेला दिलं ठेवायला, नैवेद्य वगैरे ठेवला आणि ते भाजी पण झालेली आहे. हे बघा मस्त अशी बासुंदी कशी घट्ट अशी झाली, कलरही खूप छान आला होता. आणि इथं चपात्या पण झाल्यात, लास्ट चपाती होती. तर आता व्हिडिओ काय एवढा मोठा नाही केला ताई, पाच मिनिटाचाच व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ ते सुद्धा कमेंट करून सांगा. चला तर भेटूया अशाच एका परत एकदा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.